या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कुंभी कासारी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सहकार बँकिंग क्षेत्राला दिशा देणारे उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केली. बालिंगा येथे बँकेच्या 8व्या शाखेच्या उद्घाटन सोहळ्यात ते बोलत होते. मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेनं मागील अनेक वर्षापासून सहकार व बँकिंग क्षेत्रात पालकत्वाची भूमिका निभावत महाराष्ट्रात दखलपात्र कामगिरी केली आहे. यासह कुंभी कासारी बँकेनं देखील योग्य नियोजन, शाखा विस्तार आणि कृतिशील कार्यपद्धतीमुळे आदर्श घडवला आहे. दरम्यान या कार्यक्रमामध्ये बोलत असताना करवीरचे शिवसेनेचे आमदार चंद्रदीप नरके म्हणाले की नरके यांच्या नेतृत्वाखाली कुंभी कासारी बँक सातत्यानं प्रगतीच्या मार्गावर आहे. झिरो NPA, उत्कृष्ट नियोजन अशी कामगिरी ही सभासदांनी ठेवलेल्या विश्वासाची पावती आहे. ही सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. बँकेचे चेअरमन अजित नरके यांनी आपल्या प्रास्ताविकात सुवर्ण महोत्सवी वर्षात सभासद केंद्रित उपक्रम, सहकार उभारणीसाठी मार्गदर्शक व्याख्याते व विशेष कार्यशाळा आयोजित करण्याचा मनोदय व्यक्त केला. मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते आर्किटेक्ट संजय आवटे, जागामालक सदाशिव पाटील यांच्यासह नवीन शाखेत सर्वप्रथम ठेव ठेवणारे रावसाहेब सुतार, SP Chougule, Madhuri Krishna Patil, Amruta Kiran Navale यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संचालक SP Chougule यांनी उपस्थितांचं स्वागत केलं तर सदाशिव पाटील यांनी आभार मानले. या उद्घाटन सोहळ्यास गोकुळचे संचालक विश्वास नारायण पाटील उर्फ आबाजी, अरुण कुमार डोंगळे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर तसेच संचालक वर्ग, सहकार, बँकिंग व शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटनानंतर बँकेचे चेअरमन अजित नरके यांनी TV next मराठीशी बोलताना सांगितलं की सभासद केंद्रित काटेकोर कारभारामुळेच कुंभी कासारी बँकेचा चौफेर विस्तार होत असून सुवर्ण महोत्सवी वर्षात सहकार बँकिंग क्षेत्राला मार्गदर्शन होईल असे विविध उपक्रम राबवणार असल्याची माहिती दिली.
कुंभी कासारी बँकेचं सुवर्ण महोत्सवी वर्ष सुरू झालं आहे. या निमित्तानं सर्वप्रथम मी या बँकेचे सर्व सभासद, ग्राहक यांना हार्दिक शुभेच्छा देतो. या सगळ्यांच्याच आशीर्वादानं बँकेची 8वी शाखा गगनबावडा रोड बालिंगा येथे आत्ताच माननीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते सुरुवात झालेली आहे. आणि हे सांगायला मला अत्यंत आनंद होत आहे की बँकेच्या आता एकूण 9 शाखाच्या मार्फत विस्तार झालेला आहे आणि जवळपास 150 कोटीच्या आसपास मार्च एंडपर्यंत आमच्या ठेवी आणि 100 कोटीचे कर्ज इथे पण आम्ही पोचलेलो आहे. येणाऱ्या 2 वर्षामध्ये 200 कोटींच्या ठेवीपर्यंत पोचण्याचा आमचा मनोदय आहे. आणि त्याचबरोबर डिजिटल बँकिंगमध्ये आम्ही पूर्वीपासून आहोतच आणि त्याशिवाय ऑनलाईन बँकिंगमध्ये येणाऱ्या 6 महिन्यामध्ये आम्ही ग्राहकांना सोयीसुविधा देणार आहे. सर्व बँकेच्या सभासदांनी तर याचा लाभ घेतातच, परंतु आज बालिंगा हे व्यापाराचं ठिकाण झालेलं आहे. या विभागातील समस्त व्यापारी बंधूंनी आणि या विभागातील नागरिकांनी या बँकेचा आपल्या कामकाजासाठी उपयोग करून घ्यावा असं मी या निमित्तानं सर्वांना विनंती करेन.
सुवर्ण महोत्सवी वर्ष होताना एक बँक आपली रोल मॉडेल आहे, तर वर्षभराचं काही नियोजन आहे का? काही विचारवंतांना बोलवून, काही व्याख्यान ठेवून, काही म्हणजे एकंदरीत सहकारी बँकेला काहीतरी गाईडलाईन होईल असं काही आपण नियोजन करणार आहे का?
सुवर्ण महोत्सवी वर्षाचे कार्यक्रम मार्च एंड झाल्यानंतर पुढच्या 6 महिन्यामध्ये आम्ही विविध प्रकारे घेणार. आत्ताच आपण बोललात त्या पद्धतीनं सहकारामधील चांगले लोक या विभागामध्ये आणली जाणार आहेत आणि त्याचबरोबर आमच्या बँकेचंसुद्धा नवीन पद्धतीनं रिनोव्हेशन चालू आहे, तिथंसुद्धा ह्या निमित्तानं आपण राज्य लेवलचे प्रमुख मंडळी आणून सर्व लोकांना ह्या निमित्तानं आणून सहकाराविषयी उहापोह केला जाईल आणि सहकाराच्या माध्यमातून समृद्धीकडे जाण्यासाठी सर्वांना जास्तीत जास्त पद्धतीने कसं आकृष्ट करता येईल या पद्धतीचे विविध उपक्रम मार्चनंतर 6 महिन्यामध्ये आमचे सुरू होते.
आपल्या आता 8वी शाखा, 9वी शाखा आता लवकरच उद्घाटन होणार, ती तिचं काय नेमकं नियोजन केलेलं आहे?
आता आपणाला जसं सांगितलं की मागच्या आठवड्यात आमची संभाजीनगर स्टँडला एक शाखा झाली, आमची 8वी शाखा आता इथं बालिंग्याला झाली आहे आणि 9वी शाखा पुढच्या आठवड्यामध्ये आमची आसुर्ले पोर्ले कारखाना साईट तिथे होणार आहे. आणि त्यामुळे आम्ही हळूहळू कार्यक्षेत्र व्यापणार आहे. आम्ही कमीत कमीत संत गतीनं परंतु विश्वासार्ह मार्गानं जातो एवढं निश्चित सांगतो.
टप्प्याटप्प्याने.